नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय अध्यात्मातील एक अतिशय पवित्र आणि महान परंपरा नाथ संप्रदाय आणि त्या परंपरेतील नऊ महान योगी म्हणजे नवनाथ यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नवनाथ हे केवळ योगी नव्हते, तर समाजाला योग, वैराग्य, संयम आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखवणारे महान संत होते. जय नवनाथ. नाथ संप्रदायाची ओळख. नाथ संप्रदायाची सुरुवात आदिनाथ म्हणजे भगवान शंकर यांच्यापासून झाली असे मानले जाते. नाथ योगींनी हठयोग, कुंडलिनी योग, ध्यान आणि तपस्येचा प्रसार केला. या परंपरेत गुरुशिष्य परंपरेला खूप महत्त्व दिले जाते आणि त्या परंपरेतील नऊ महान गुरु म्हणजे नवनाथ. नवनाथांची नावे व माहिती. मुख्य भाग एक. आदिनाथ शिव. आदिनाथ म्हणजे नाथ संप्रदायाचे मूळ गुरु. ते योग, ध्यान आणि वैराग्याचे मूर्तिमंत रूप मानले जातात. संपूर्ण नाथ परंपरा आदिनाथांपासून सुरू होते. दोन मत्स्येंद्रनाथ मच्छिंद्रनाथ. मत्स्येंद्रनाथ हे नाथ संप्रदायातील अत्यंत पूज्य योगी होते. ते गोरक्षनाथांचे गुरु होते आणि हठयोग व कुंडलिनी योगाचे प्रवर्तक मानले जातात. एका कथेनुसार त्यांनी भगवान शिवांकडून गुप्त योगज्ञान प्राप्त केले. तीन गोरक्षनाथ. गोरक्षनाथ हे नाथ संप्रदायातील सर्वात प्रसिद्ध योगी. त्यांनी हठयोगाचा संपूर्ण भारतात प्रसार केला. आजही अनेक योग पद्धती गोरक्षनाथांच्या शिकवणीवर आधारित आहे. चार जालंधरनाथ. जालंधरनाथ हे कठोर तपस्या आणि संयमासाठी प्रसिद्ध होते. त्यांनी शरीर आणि मन दोन्हीवर नियंत्रण ठेवण्याची शिकवण दिली. पाच कन्हपानाथ कानिफनाथ. कन्हपानाथ गूढ साधना आणि सिद्धींसाठी ओळखले जातात. त्यांनी अहंकार नष्ट करून आत्मज्ञान प्राप्त करण्याचा मार्ग दाखवला. सहा चरपटनाथ. चरपटनाथ हे त्याग आणि वैराग्याचे प्रतीक होते. संसार नश्वर आहे.
हे त्यांनी आपल्या जीवनातून दाखवून दिले. सात नागनाथ. नागनाथ हे शौर्य आणि साधनेचा सुंदर संगम मानले जातात. नाथ संप्रदायाचा प्रचार दूरदूरपर्यंत नेण्यात त्यांचे मोठे योगदान होते. आठ भर्तृहरिनाथ. भर्तृहरिनाथ हे राजा असूनही वैराग्य स्वीकारणारे योगी होते. संसारातील सुख क्षणभंगुर आहे हे त्यांनी समाजाला शिकवले. नऊ रेवणनाथ. रेवणनाथांनी दक्षिण भारतात नाथ संप्रदायाचा प्रसार केला. समता, भक्ती आणि योगाचा संदेश त्यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवला. नवनाथांचे महत्त्व. नवनाथांनी समाजाला दिले योगाचा मार्ग, आत्मज्ञान, वैराग्य, संयम, साधे जीवन. महाराष्ट्रातील अनेक संत परंपरांवर नाथ संप्रदायाचा मोठा प्रभाव दिसून येतो. निष्कर्ष. मित्रांनो, नवनाथ ही केवळ नावे नाही, तर जीवन जगण्याची एक आध्यात्मिक दिशा आहे. आजही नवनाथांची शिकवण मानवाला शांती, संयम आणि आत्मिक समाधान.